वडील म्हणत बोलून नव्हे, करून दाखवायचा. गुरु म्हणजे काय? केवळ शाळेत शिकवणारा शिक्षक की पुस्तकी ज्ञान देणारा मार्गदर्शक? माझ्यासाठी गुरु ही संकल्पना खूपच खोल आहे. गुरु म्हणजे तो जो आयुष्य घडवतो, जो शब्दांनी नाही तर वागणू वागणुकीने शिकवतो. माझ्या आयुष्यात असा गुरु जर कोण असेल तर तो म्हणजे माझे वडील दिन दिनकर पोट पाटेकर. माझे वडील एका अत्यंत साध्या आणि कन कष्टकरी कुटुंबा कुटुंबातले. ते एक चित्रकार होते.